maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेच्या वतीने घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक शाळेच्या वर्ग बारावीच्या परीक्षेला एकवीस फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. amravati शहरातील अनेक परीक्षा केंद्रांवर बारावीचा पहिलाच इंग्रजीचा पेपर सोडविण्याकरिता विद्यार्थी आपल्या पालकांसह परीक्षा केंद्रांवर दाखल झाले होते. यात रामपुरी कॅम्प येथील कनिष्ठ महाविद्यालय परीक्षा केंद्रात शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्यांची बॅगची तपासणी करूनच परीक्षा खोलीत प्रवेश देण्यात आला. बारावीचा पहिलाच पेपर असल्याने अनेक विद्यार्थ्यांमध्ये आनंद दिसून आला. maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यात उच्च माध्यमिक शिक्षणाच्या वर्ग बारावीच्या परीक्षेला एकवीस फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. amravati विभागातील शिक्षण मंडळाच्या अंतर्गत जिल्ह्यातील अनेक शाळेत परीक्षा केंद्र घोषित करून शहरासह ग्रामीण भागात सुद्धा विद्यार्थ्यांनी पहिला इंग्रजीचा पेपर सोडविला. amravati शहरातील रामपुरी कॅम्प येथील सिंधी हिंदी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात सुद्धा बारावीच्या विद्यार्थ्यांनी परीक्षा देण्यास सकाळी नऊ वाजतापासून हजेरी लावली. आपल्या पालकांसह खोली क्रमांक, आसन क्रमांक शोधून आपापल्या परीक्षा खोलीत रवाना झालेत. तत्पूर्वी येथील शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्यांच्या बॅगची आणि खिसे तपासणी करूनच आत प्रवेश देण्यात आला. यावेळी सर्वत्र बारावीचा पहिलाच पेपर असल्याने अनेक विद्यार्थ्यात आनंद दिसून आला. परीक्षा केंद्रावर पोलीस बंदोबस्त सुद्धा दिसून आला.